नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, माझी देवपूजा झाली आहे, किती छान प्रसन्न वाटत आहे. तुम्ही पण आठवड्यातून एकदा देव उजळून घेत जा. देव उजळल्यानंतर घरात किती छान प्रसन्न वाटतं आणि देवांना पण छान वाटतं. देवांच्या असं डाग पडलेले असं अजिबात ठेवू नका, कारण की आपण जी देवपूजा करतो त्याचं फळ आपल्यांना अजिबात भेटत नाही. जर आपल्याकडे जर चांदीचे देव असतील तर ते आपण कोलगेटने साफ करा किंवा पितळेचे देव असतील ते पितांबरीने साफ करा आणि असं हलक्या हाताने चोळा, जास्त जोरात पण चोळायचे नाही, कारण की देवांना पण असं स्वच्छ आणि सुंदर आवडतं. आपलं जसं आहे तसंच देवांचं पण आहे. जर आपल्यांना पण आपण आपण पण रोज देवपूजा करतो आणि आपण गंध पावडर करतो, तसंच देवांचं पण आहे. त्यांना पण मस्त स्वच्छ सुंदर आणि रोजची पूजा आणि फुले वाहून जर पूजा केली तर त्यांना पण छान वाटतं आणि त्याचं पण फळ आपल्यांना नक्कीच भेटतं. जर आपण आपल्या आयुष्यामध्ये जर असे थोडेफार छोटे मोठे बदल जर केले तर आपल्यांना पण त्याचं आयुष्यात खूप फायदा होईल. जर आपण देवपूजेसाठी थोडा वेळ जरी वेळ काढला तरी पण आपल्या आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकटे, सर्व दारिद्र्य, निगेटिव्हिटी सर्व निघून जाते. जर तुम्ही असं म्हणत राहिला की मला वेळच नाही, मला वेळच भेटत नाही, तर असं म्हणून कसं चालेल? आपण आपल्याकडून देवांना काहीच पाहिजे नसतं. काय हवं आहे? आपण काहीच देत नाही देवांना. त्यांना जे हवं आहे ते आपण फक्त प्रेम, भक्तिभाव आणि विश्वास ह्याच गोष्टी देतात आणि तसंच देवांना पण आवडतं.
तुम्हाला बाकी काही नाही जमले तरी चालेल, पण नामस्मरण आणि माळजप हे नक्की करा. आणि कारण की तुम्हाला पण नामस्मरण या नामस्मरणात एवढी ताकद असते, तुम्ही कामात पण वेळ काढून नामस्मरण करू शकता. आणि तुम्ही हळूहळू सुरुवात करा, तुम्हा तुमच्या आयुष्यात जे प्रॉब्लेम असतील ते हळूहळू पूर्ण कमी व्हायला लागतील आणि तुम्हाला एवढी सवय लागेल की तुम्हालासुद्धा कळणार नाही की तुम्ही अध्यात्मामध्ये एवढे घुसून गेला आहात. तुम्ही फक्त स्वामी सेवाच करा. तुमचा ज्या देवावर विश्वास असेल ते देवाची सेवा करा. कुणाची साईबाबांवर विश श्रद्धा असते तर कुणाची गणपती बाप्पा, तर कुणाची गजानन महाराज, अशी कोणत्याही देवाची सेवा करा, पण तुम्ही मनापासून करा. आणि सेवा करताना मनामध्ये कुठलीच काहीच अपेक्षा ठेवू नका की मला हे पाहिजे ते पाहिजे. आपल्यांना जे काही पाहिजे ते देव बरोबर देतात, त्यांना सगळं कळतं आपल्यांना काय योग्य आणि काय अयोग्य. त्यामुळे फळाची अपेक्षा अजिबात करू नका. मनोभावे एक निष्ठेने सेवा करा. मला पण या गोष्टी काहीच माहिती नव्हत्या. मी पण मला हे स्वामी कोण आहे काय आहे काहीच माहिती नव्हतं. पण असंच एक दिवस मी माझ्या दुकानामध्ये गेले आणि गुरुवारचा दिवस होता. त्या दिवशी मी झा दुकानाची साफसफाई करून झाली आणि अगरबत्ती लावणार, तेच एक ले लेडीज ताई माझ्या दुकानामध्ये आल्या आणि त्या मला म्हटल्या की तू स्वामी सेवा करत नाही का? तर मी म्हटलं नाही, मला काहीच माहिती नाही स्वामी सेवा म्हणजे काय. तर त्यांनी मी अगरबत्ती लावत होते आणि त्यांनी लगेच माझा मोबाईल घेतला आणि मोबाईलमध्ये महिला सेवेकरी म्हणून ग्रुप जॉईन करून दिला. आणि मी म्हटलं अगरबत्ती लावेल आणि यांच्याशी बोलेल की ताई तुम्ही कुठून आल्या, काय आल्या, मला त्या सेवेबद्दल काही थोडीफार माहिती द्याल का? असं म्हणेपर्यंत मी अगरबत्ती लावली आणि फिरून बघते तर त्या ताई निघून गेल्या. मला असं वाटलं असतील कुठेतरी बाहेर, तर त्या कुठेच दिसल्या नाही. आणि त्या फक्त जाताना बोलल्या की तुझं दुकानाचं खूप मोठं काम होईल, खूप मोठं, खूप चालेल तुझं दुकान. मी म्हटलं हो, असं बोलली आणि त्या निघून गेल्या. त्यानंतर मी बघितलं तर त्यांनी मोबाईलमध्ये महिला सेवेकरी म्हणून ग्रुप जॉईन करून दिला. आणि मी थोडा वेळ असं विचार करत राहिली की म्हणजे तो मोबाईलमध्ये जर लॉक होता तर त्यांनी कसा माझा मोबाईल खोलला आणि मोबाईलमध्ये महिला सेवेकरी म्हणून ग्रुप जॉईन केला. तेव्हापासून मी जसे जसे त्यावर सेवा यायला लागल्या, जसं जसं सेवा येत होत्या तसं तसं मी सेवा करत होते. तोपर्यंत माझ्याकडे स्वामींची मूर्ती पण नव्हती आणि फोटो पण नव्हता, काहीच नव्हतं. मी फक्त मोबाईलमध्ये ज्या सेवा आल्या त्या त्या करत गेले. तेव्हापासून मी सेवेला लागले आणि मला सेवेचे खूप छान वेगवेगळे अनुभव आले आहेत. खूप काही अनुभव आले आहे, पण मी तुम्हाला नक्की नंतर सांगेल. आणि स्वामींना कसं असतं, जास्त सेवा खूप काम सोडून तुम्ही पण सेवा करा असं पण नाही, तुम्ही कामात वेळ काढून पण सेवा करा, ही सेवा स्वामींना मान्य आहे. जर तुमच्या घरामध्ये जर कुलदेवीची सेवा होतच नसेल तर तुम्ही बाकी देवांची कितीही सेवा करा, ते पण तुम आपल्यांना त्याचं फळ मिळत नाही. त्यामुळे तुम्ही सकाळ संध्याकाळ कुलदेवीची कमीत कमी आरती करा.
नाही सकाळी जमलं तर संध्याकाळी तर नक्कीच आरती करा. स्वामीसुद्धा म्हणतात आधी तुम्ही कुलदेवीची सेवा करा, मगच बाकी देवांची. आणि आयुष्यात आपल्या चांगल्या वाईट कर्माची शिदोरी जर सोबत असली तर आपले आयुष्याचे पुढचे पाऊल कधीच चुकत नाही. या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. ज्यावेळेस त्यांना आपल्याकडून सेवा करून घ्यायची असेल त्यावेळेस ते नक्कीच करून घेतात. आयुष्यात जर जीवनात शांतता हवी असेल, आयुष्यात तुम्हाला पुढे जायचे असेल तर वेगापेक्षा दिशेला फार महत्त्व आहे. मग आता हे तुम्हीच ठरवा की तुम्हाला कोणत्या दिशेला जायचं आहे आणि काय करायचं आहे. याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आजच्या कलियुगामध्ये खूप बाहेरचे वातावरण, निसर्गाचे वातावरण खूप खराब आहे. वाईट गोष्टी आपल्यापर्यंत येणार नाही. त्यामुळे अध्यात्म हा खूप महत्त्वाचा पर्याय आहे. आणि प्रत्येकाला लेडीजला खूप कामं असतात, मला पण खूप कामं असतात. मुलांचे टिफिन असतात, मिस्टरांचा टिफिन असतो आणि त्यामुळे मी बाकी सगळं काम आवरून घेतल्यानंतरच मग मी देवासाठी वेळ देते. कारण की ते एक दिवस जरी देवपूजा केली नाही किंवा देवांचं दर्शन घेतलं नाही तरी असं वाटतं की काहीतरी आपलं राहिलं आहे. त्यासाठी तुम्ही नक्की वेळ काढा. आणि आपण जर म्हटलं की मला वेळच नाही तर असं कसं चालेल? असं म्हणतात की जिथं सवड आहे, जिथं आवड आहे तिथं सवड आपोआप मिळते. मी जशी स्वामी सेवेला सुरुवात केली तसे तसे माझ्या आयुष्यात खूप बदल घडत गेले. मला त्याचे खूप अनुभव आले आहे. मी पण भरपूर संकटातून, भरपूर याच्यातून पुढे आले आहे. त्यानंतरच सेवेला लागले आहे आणि त्याचं फळ मला पण मिळत आहे. स्वामींनी मला प्रत्येक क्षणी, प्रत्येक वेळेला मला मदत केली आहे. हे मी त्यांचे उपकार कधीच विसरणार नाही. मी तर बऱ्याच ठिकाणी असं पाहिलं आहे की कुठे देवघर ठेवले ठेवायला पण जागा नाही आणि देव कुठे ठेवतात हे पण त्यांना माहीत नाही. असं कधीच करू नका. तुम्ही भले तुमचं घर छोटं असेल किंवा जागेचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही एक छोटासा एखादा कॉर्नर पण व्यवस्थित तयार करा आणि तिथे आपले देवघर ठेवा आणि देवांवर अशी धूळ बीळ काहीच ठेवू नका. मग अशा चुका केल्याने पण आपल्या आयुष्यात पण अडचणी येतात. मग आपणच म्हणतो की मी आप आम्ही एवढं करतो आणि आपल्यांना त्याचं फळ का नाही भेटत. मग तुमच्याकडून पण अशा छोट्या मोठ्या चुका होत असतात. ह्या चुका नेहमी लक्षात ठेवा आणि देवासाठी नेहमी सेट करा. आणि सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये कमीत कमी दोन ते तीन तास दे तेलाचा दिवा तरी जळायला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी बघते मी की देवपूजा झाल्यानंतर लगेच दिवा दिव्यात तेल पण नसतं आणि दिव्यात वात पण नसते. रोजच्या रोज वात बदलत जा आणि दिव्यामध्ये दोन ते तीन तास दिवा चालेल असं चा चालू द्या. त्यामुळे आपल्या घरात जसं जसं दिवा जळतो तसं तसं आपल्या आयुष्यातील आपल्या दुःख संकटे दूर होतात असं म्हणतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून तुम्हाला काही प्रश्न विचारायचा असेल तर ते पण नक्की विचारा. मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं नक्की देईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.